नेरळ शहरासह जिल्हा परिषद वॉर्डासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून भरीव तरतूद करण्यात आली आहे. एकूण नऊ हजार अडतीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला असून या सर्व कामांचे भूमिपूजन आमदार थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. त्यामुळे या परिसराचा विकास होणार आहे. कर्जत खालापूर मतदारसंघात विकासाची गंगा आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून अवतरली आहे. त्यामुळे या चार वर्षात तब्बल एक हजार कोटी रुपयांपेक्षा अधिकचा निधी या मतदारसंघात थोरवे यांनी खेचून आणला आहे. तर सध्या कर्जत तालुक्यात जिल्हा परिषद वॉर्डनुसार विकासाचा अश्वमेध धावत आहे. दिनांक तीन मार्च रोजी नेरळ शहरासह नेरळ जिल्हा परिषद वॉर्डमध्ये एकूण नऊ पूर्णांक अडतीस कोटी रुपयांच्या कामांचे भूमिपूजन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. तर यासह काही पूर्ण झालेल्या कामांचा लोकार्पण सोहळा देखील पार पडलाय. यामध्ये पर्यटन विकास निधीच्या माध्यमातून टपालवाडी धबधब्याचा रस्ता, कोंबळवाडी येथील शाहू महाराज मैदान सुशोभीकरण, राजेंद्र गुरुनगर येथील मैदान सुशोभीकरण, नेरळ स्मशानभूमीचे नूतनीकरण, जुमापट्टी येथील अंतर्गत रस्ता, जुमापट्टी ते धसवाडी रस्ता, कोंबळवाडी येथे साकव, नेरळ मातोश्री नगर येथे उद्यानाचे सुशोभीकरण, ममदापूर येथील उर्दू शाळा बांधणे, शेलूगाव ते स्टेशन रस्ता आदी कामांचा यात समावेश आहे. यावेळी आमदार महेंद्र यांच्यासोबत नेरळ ग्रामपंचायत सरपंच उषा पारधी, उपसरपंच मंगेश म्हस्कर, सदस्य गीतांजली देशमुख, उमा खडे, संतोष शिंगाडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता संजीव वानखेडे, नेरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, शिवसेना तालुका प्रमुख संभाजी जगताप, उपतालुका प्रमुख अंकुश शेळके, सचिव अंकुश दाभणे, संघटक शिवराम बदे, युवासेनेचे अमर मिसाळ, प्रसाद थोरवे, किसान शिंदे, सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड, दिलीप घुले, सुनील पारधी आदी उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.